भुसावळ शहरालगत असलेल्या सबस्टेशन जवळ नवीनच बांधकाम झालेल्या डबल मजली रो हाऊस अचानक कोसळले, जीवित हानी नाही.
इतकं सुंदर रो हाऊस आहे ना मग.
भुसावळमध्ये?
हो, माझ्या सख्खा मामाच्या शिरपूर घोड्याफीर बाबा नाही का,
शिरपूर कनाडा.
हा हा.
त्या तिथे समोर हाऊस इकडे.
तिकडे घरा, तिकडे जमीन चांगली आहे.
अरे एवढे भारी घर आहे ना, अजून बी टीच नाही टूच नाही घराला.
मस्त असं भारी घर आहे ना त्याचं. 26 का 24, 24 का 26 लाख आता घेतलाय
अरे काकू, येणं ना.
वरती पण बांधतात मामाने घर.
त्यानं. केवढं मोठं घर आहे त्याचं.
बांधकाम बी बरोबर नाही केलं नाही, पाणी बी बरोबर देत नाही तसं विषय.
गेलं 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 गेलं.
पाहा भीता कशा उभ्या केल्या, पाहता ना, विचार करा तुम्ही.
मग काय, त्याचा लगेच पळी झालाय. 1100 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया आहे पुरा.
याचा बी 1000 स्क्वेअर फूट आहे.
हम्म. आणि
एवढं बारीक बारीक नाही आपण आपल्या का गं मम्मी, एवढं बारीक नाही मामाचं घर.
950चं बांधकाम आहे.
अशा ह्या भिंती पण खूप मोठ्या मोठ्या आहे.
त्याचा दंगट दंगट आहे नुसतं त्याचं घर.
तेच ना. आणि
कोणी बनवलं? त्या स्वतःनं बनवलंय का?
नाही, त्याचा सालाच होता बिल्डर.
नाही, तिथला बिल्डर पण पाटीलच आहे. बिल्डर मामा, हा मामीचा भाऊ आहे, पाटीलच आहे तो पण.
बोंडे. बोंडे.
बोंडे का पाटील असं काहीतरी आहे.
बोंडे, ज्ञानेश्वर बोंडे, ज्ञानू बोंडे.
कपाट कपाटे कपाटे मध्ये कपाटे. कुठंतरी नाही, कुठंतरी वाजलं.
भिंत आहे का ते? काय माहित कधी असेल काहीतरी, पण ते भिंत आहे.
यांचं कपाट नाही आणलं ना, यांचं कपाट आहे.
आणला आणला आणला.
आणलं मग काहीतरी आहे तर बाबा त्यांच्या वरती घरात. गेली काय मधली भिंत पडली.
यार झालं कस का मला ते समजत नाही यार, शिरा कस का पडताय यार.
तेच ना. ते बस कालवारे का म्हणजे रात्रीपर्यंत हे होतं मस्त.
त्या अस्मिताच्या नशिबात आहे की नाही का घर जमीन दोस्त झाल्यावरच पाहायला भेटणार आहे काय माहित बिचारीला.
काही गेली ते तर मस्त पळत पळत वहिनी आज मस्त साडी बिडी घालून चालले गेले आज का.
हम्म. अरे तिचा भाऊ जाणार आहे ना 5 वाजता.
आज का?
हा, 5 वाजता भाऊ जाणार आहे तिचा.
कस काही गेला तर भाऊ तो बी येत नव्हते, बोलत नव्हते ना.
नाही, बोलत होते का, बोलत होते तिच्या भाऊशी त्याच्याशी, येणार नाही होते ते, पण मग गेलं.
बोलत होते ते. बोलेल मी त्या घरापेक्षा आधी हे घर पडेल डायरेक्ट.
पुराणी वडा धीरे धीरे वाढता बिचारते घर बिजा.
हा, तेच नाही पण त्याच्यापेक्षा तेच पडेल आधी.
चालू आपण ऋतू बिरू चालता.
काही गरज नाही.
चाल ना.
काही गरज नाही चुप आहे.
पाहिलं घर घर पाहिलं नाही ना.
काही बघणं नाही, एका बी घरात घुसणार नाही आता मी. एका बी नाही, काही गरज नाही.
एक पडताय पण यायचा जीव खालतो वरतो होत असेल बिचारायचा. आपल्या घराला कधी असं झालं तर.
झालं ते आता पडायला चालू झाली आता, डायरेक्ट झालं आता पडतं एक एक.
अरे या घराची तर भीतच वेगळी होती. ह्या घराची भीतच वेगळी होती.
हा, गेलं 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 गेलं.
चालेल.
बाप, टाकी पण फुटल्या गेल्या. बोलील मी तुला, गेलं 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 गेलं. बाप,
गेली लाईन.
लाईन गेली.
लाईन गेली.
पडलं.
वाजवा टाळ्या, एक नंबर. हॅपी बर्थडे, बर्थडे झाला.
गप्पे.
व्हिडिओ का घालता पर्यंत लोकांचा video call, video call, video call.
ना. बाप.